दिवस म्हणून जगा आणि प्रत्येक दिवसाची नवीन सुरुवात करा. पराभवानेच माणसाला स्वतःची खरी ओळख निर्माण होते. दुसऱ्याला सुख मिळत असेल तर आपण थोडे दुःख सहन करायला काय हरकत आहे? दुःख ना कधीच दागिन्यासारखं मिरवू नका बरं का. वाटू शकलात ना तर आपला आनंद वाटा. ढीगभर आश्वासनांपेक्षा टीचभर मदत केव्हाही चांगली. आणि ज्या दिवशी आपली थोडीही प्रगती झाली नाही ना, तो दिवस फुकट गेला असं समजा. जेव्हा लोक तुमच्या मागे बोलतात तेव्हा समजून घ्यावं की तुम्ही त्यांच्या दोन पावले पुढे आहात. आणि जे झालं त्याचा विचार करू नका, जे होणार आहे त्याचा विचार करा. जग प्रेमाने जिंकता येतं, शत्रुत्वाने नाही. कोणतीही अडथळे नसलेली साधी वाटणा कशाचेही नेतृत्व करूच शकत नाही. क्रांती हळूहळू घडते, एका क्षणात नाही. केवळ संपत्ती नव्हे तर उच्च विचारांच्या भक्कम पायांवर यशस्वी माणसांच्या आयुष्याची इमारत उभी असते. आणि कुणीही चोरू शकत नाही अशी संपत्ती कमवण्याचा प्रयत्न करा. कुठल्याही गोष्टीचा शेवट तोपर्यंत होत नाही जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करणं थांबवत नाही. काही बदलायचं असेल तर सर्वात